शासनाकडून नोटिसा बजावण्यात आले आलेल्या आहेत की अ, कामावर रुजू व्हा म्हणून, त्याबद्दल काय सांगाल?
शासनानं आमच्या नोटिसा ज्या सेविका मदतनीसनं बजावल्या आहेत त्या नोटिसीचा आम्ही आज इथं धिक्कार करण्यासाठी तर आलोच आहोत. आणि आमचे अ, शिल्पा पाटील मॅडमना हेच सांगणं आहे की तुम्ही शासनानं जरी नोटिसा पाठवल्या असतील तरी आपण तळागाळात सगळीजण काम करतोय आणि तुम्ही तो दबाव आणू नये हे सांगण्यासाठीच आम्ही आज इथं आलेलो आहोत.
अ, किती आता कर्मचारी अ, अ, हे झालेले आहेत, म- रुजू झालेले आहेत कामावर?
कोण नाही, कामावर कोणच रुजू झालेलं नाही आहे.
कामावर कामावर
अफवा पसरवत आहेत आणि आम्हाला सी डी पी ओ आणि मुख्य सेविका आमच्यावर दबाव आणतायत आणि जिथं जिथं म्हणजे सुरू झाले असं सांगतायत पण कुठंही सुरू झालेलं नाही आहे.
नाहीये. संप मोडून काढण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा.
आणि जिथं सुरू झालं असेल तिथं आम्ही सगळे एकजुटीनं त्या अंगणवाड्या बंद पण पाडू.